हॅलो नमस्कार. तर आज आपण बघणार आहे अर्धा किलो फ्लावरची भाजी. तर 5-6 माणसाला पुरेल एवढी भाजी बनवणार आहे. अर्धा किलो फ्लावर असं स्वच्छ निवडून घेतलेलं आहे. तर बघू शकताय, एवढं मी एकदम असं बारीक नाही केलं, जाड जाडच ठेवलेलं आहे. आणि याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर आता मी 2-3 पाण्याने पूर्ण असं स्वच्छ धुवून घेते. तर 2-3 पाण्याने स्वच्छ धुतलेलं आहे. तर इकडं गॅसवर आता मी एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवले. तर पाणी पण आता पाण्याला उकळी आलेली आहे. तर उकळीच्या पाण्यामध्ये आता हे फ्लावर टाकायचं आहे. तर आता पूर्ण आता एक फ्लावर याच्यामध्ये पाण्यामध्ये बुडेल असं पाणी टाकायचं आहे. तर फ्लावर पूर्ण असं बुडलेलं आहे आणि अशी उकळी आलेली आहे खळखळून, बघू शकताय. आता गॅस बंद केलेला आहे आणि पुरणाच्या चाळणीत मी आता हे पाणी चाळून घेतलेले आहे, बघू शकताय. इकडं खलबत्त्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 2 मिरचीचे तुकडे आहेत. तर खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊया. असं एकदम बारीक न करता आबडधोबड ठेचून घ्यायचं आहे याला, या पद्धतीने बघू शकताय. आता इकडे कढईमध्ये 2 पळी तेल, 1 चमच जिरं घेतलेलं आहे आणि लसूण आणि मिरची खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं ते घालायचं आहे. मीडियम गॅस आहे. 1 वाटी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो तर मऊ होईपर्यंत याला मीडियम गॅसवर परतायचं आहे. तर मी अगोदरच मीठ टाकून घेते, कारण मीठ टाकल्यावर टोमॅटो लगेच मऊ होते. तर आता याला मी 2 मिनिट याला वाफून घेणार आहे. तर वाफून झालेलं बघू शकता, असं 2 मिनिट पण लागलेलं नाही, टोमॅटो एकदम असं मऊ झालेलं आहे. तर मी टोमॅटो मऊ होण्यासाठी मीठ टाकायचं आहे, लवकरच मऊ होते. तर आवडीनुसार याच्यात तिखट टाकलेलं आहे मी, कांदा लसूण मसाला, तिखट, हळद, आता पूर्ण मसाले एकजीव करून घेते असं. आणि आपलं उकळीतलं काढून घेतलेलं फ्लावर शिजवलेलं याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर मी पाणी न टाकता याच्यात वाफेवरच शिजू द्यायचं आहे. आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे, रबरबीत भाजी बनवायची नाही, तर अशी एकदम असं सुकी भाजी बनवायची आहे, जसं आपण डब्याला घेऊन जाईल असं. तर याला अजून 2 मिनिट मी वाफ काढलेली आहे. तर याच्यामध्ये एक छोटी वाटी, एक वाटी भरून शेंगाचं कूट घातलेलं आहे, बघू शकताय. तर पूर्ण आता व्यवस्थित आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्याच्यानंतर आणि 1-2 मिनिट याला वाफ देते. तर अशी गावरान पद्धतीने बनवलेली अशी झणझणीत भाजी तयार आहे. ही भाजी मी माझ्या आजीकडून शिकलेली आहे. तर एकदम अशी टेस्टी, न खाणारेसुद्धा असे आवडीने खातील, कुणाला आवडत नसेल तर ही भाजी खूप टेस्टी, भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर, कशाबरोबर खाल्ली तरी अप्रतिम लागते ही फ्लावर भाजी. ज्याला कुणाला आवडत नसेल तर या पद्धतीने बनवली तर तुम्ही सारखं सारखं बनवाल, एवढं भारी लागते ही फ्लावरची भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.